फलटण येथील डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहेत. महिला डॉक्टरची आत्महत्या झाल्यानंतर अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा राजकीय व्यक्तींनी आपापली मतं मांडलेली आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी डॉ ॲडव्होकेट Varsha Deshpande मॅडम आहेत. ताई, हे प्रकरण गेल्या काही दिवसापासून आपण बघताय, नेमकं तुमची काय भूमिका, काय नेमकं याविषयी सांगाल?
याच्यामध्ये ही घटना घडली ती अत्यंतिक दुःखद आणि आमच्यासाठी चीड आणणारी होती. त्याच्यानंतर महिला आयोग इथे आला आणि आम्हाला थोडंसं असं वाटलं की महिला आयोग आता आलाय तर महिला आयोग सगळ्या अधिकाऱ्यांना विचारेल, जाब विचारेल, ठणकावून सांगेल, त्याची तहकीकात नीट करेल. पण तसं काही होताना आम्हाला दिसलं नाही. उलट पक्षी पीडितेची चारित्र्य हनन केलं आणि दिशा पूर्णपणे तपासाची बदलून टाकली. त्यानंतर पण एक नेते बोलले, तेही त्या मुलीचं चारित्र्य हनन करतात. असा महाराष्ट्राचा संकेत नाही. पीडितेच्या संदर्भाने महिला आयोगाने सोबत राहावं, त्यांच्या फॅमिलीसोबत राहावं, तहकीकातवर लक्ष ठेवावं हे अपेक्षित आहे महिला आयोगाकडून. तसं झालं नाही म्हणून त्यांना आरोपी करावं ही आमची पहिली मागणी आहे. जे जे अधिकारी तिथे उपस्थित होते महिला आयोगासहित त्यांना त्या पदावरून काढून टाकावं. महाराष्ट्राचा महिला आयोग कुचकामी आहे. हगवणे प्रकरणाच्या वेळेला आम्ही बघितलं, आत्ताही आम्ही बघतो आहे. त्यामुळे तो काढून टाकला पाहिजे आणि तो रद्द म्हणजे बरखास्तच केला पाहिजे, असून नसल्यासारखं आहे तो. म्हणजे तो पुरुषांना क्लीन चिट देण्यासाठी, प्रशासनाला सांभाळण्यासाठी आणि तो अक्षरशः सत्ताधाऱ्यांच्या दावणीला बांधून टाकलेला आहे. त्यामुळे तो रद्द केला पाहिजे. त्याच्यावर आमचा अजिबात विश्वास नाही. त्यांना त्याच्यावर एफ आय आर केली पाहिजे चारित्र्य हनन केलं म्हणून. ही पहिली मागणी आहे. दुसरी, दोनशे एवढे पस्तीस कारखाने प्रायव्हेट आणि सहकारी आपल्याकडे पस्तीस कारखाने आहेत आणि ह्या सगळ्या कारखान्यांच्या संदर्भाने अनेक आर एच आहेत इथे, अनेक उपजिल्हा रुग्णालय आहेत. असं असताना एका विशिष्ट पोलीस स्टेशनमध्ये दोनशे सत्तावीस एफ आय आर, हे काय आहे? याची स्वतंत्र चौकशी झाली पाहिजे. आणि तिसरी मागणी आमची अशी आहे की आमच्या पोलीस प्रशासनावर यात एक, कारण त्यांचा आरोपी आहे त्याच्यामध्ये. आता आपल्याच घरातला माणूस जर आरोपी असेल तर आपल्याकडे चौकशी देतील का? साधी गोष्ट आहे. त्यामुळे ही चौकशी कुठल्याही परिस्थितीत पोलिसांकडे, कुठल्याही टॉप टू बॉटम कोणाकडेही देता कामा नये. या सगळ्या प्रकरणाची चौकशी ही न्यायिक चौकशी झाली पाहिजे. सर्वोच्च न्याय उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली निवृत्त न्यायाधीशांसहित समिती, एक व्यक्तीनी नाही, एका व्यक्तीला मॅनेज करता येतं, एक व्यक्ती बायस्ड असू शकते. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की समिती स्थापन झाली पाहिजे आणि ती बाकायदा नोटिफिकेशन निघून स्थापन झाली पाहिजे आणि त्याचं निगराणी उच्च न्यायालयाने केली पाहिजे. या तीन मागण्यांसाठी सुषमाताईने आवाहन केलं होतं. आज त्या आमच्या जिल्ह्यात येणार होत्या. त्या आमच्या शिवसेनेच्या नेत्या आहेत. त्या खूप आधीपासून आंबेडकरी विचाराची ती माझी खूप जवळची मैत्रीण आहे, म्हणून आम्ही निर्णय केला की आज त्यांनी आवाहन केले तर आज फलटणला गेलं पाहिजे, म्हणून आम्ही फलटणला आलेलो आहे. इथून आम्ही ठणकावून महाराष्ट्राला सांगतो आहे, महाराष्ट्राच्या नेत्यांना सांगतो आहे, कुठल्याही पक्षातले तुम्ही असाल, मुलीचा न्याय करताना या पद्धतीने वागायचं नाही, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. त्यामुळे या पद्धतीने महाराष्ट्राला देशासमोर जगासमोर तुम्ही बदनाम केलेल्या आमच्या प्रशासकीय अधिकारीला जर न्याय मिळत नसेल आणि ती आत्महत्या करत असेल तर बेटी बचाव बेटी पढावचं काय झालं असा आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून जाणीवपूर्वक आम्ही आंदोलन आणि न्यायिक दोन्ही पातळीवरती लढाई आता अधिक सक्रियपणे करू आणि संपदाला न्याय मिळेपर्यंत आणि महाराष्ट्रातल्या समस्त विशाखा समिती कामाच्या ठिकाणी झालेली ही हिंसा आहे, कामाच्या ठिकाणी झालेला हा कौ लैंगिक अत्याचार आहे, सगळीकडच्या विशाखा समिती सक्रिय केल्या पाहिजेत आणि त्या नीट काम केल्या पाहिजेत, याच्यासाठी पण यापुढच्या काळामध्ये आम्ही लक्ष ठेवू.
आता डॉक्टर आत्महत्या या प्रकरणावर अनेक आरोप प्रत्यारोप राजकीय पुढाऱ्यांकडून पण होत आहे आणि खूप राजकारण वेगळ्या पद्धतीने केलं जाते याविषयी.
त्याच्यामध्ये जे दूध का दूध पाणी का पाणी आहे ते व्हावं म्हणूनच राजकारणापलीकडे पक्षाच्या पलीकडे जाऊन आमचं म्हणणं आहे की याच्या संदर्भामध्ये न्यायिक चौकशी झाली, उच्च न्यायालयाने त्याच्यामध्ये लक्ष घातलं तर हे सगळं खरं काय आहे आणि खोटं काय आहे, खरंच याच्यामागे राजकारण किती आहे आणि खरंच याच्यामागे सत्य काय आहे ते जनतेला समजलं पाहिजे. सातारा जिल्हा हा शिवाजी महाराजांची राजधानी राहिलेला जिल्हा आहे, जिथे शेतकऱ्याच्या वाळक्या पाल्यावर पाय ठेवायचा नाही असं सांगितलं होतं आणि शत्रूची सून सुद्धा सन्मानाने ज्या राजांनी परत पाठवली होती त्या राज्यामधली लेक जर सुरक्षित नसेल तर ते महाराष्ट्र खपवून घेणार नाही. राजकारणाच्या पलीकडे जाऊन या विषयाकडे बघा असंच आमचं म्हणणं राहील.
एक शेवटचा प्रश्न, एस आय टीची चौकशीच्या बाबत तुम्ही आता बोलला की ही जी चौकशी आता जी लावलेली आहे I P S madam,
he S I T नाहीच आहे, ही एस आय टी नाहीच आहे. आपल्या जिल्ह्यात राहिलेले आहेत, आपण पण त्यांना ओळखता. आपल्या जिल्ह्यात राहिलेल्या एका आपल्या काय त्या पोलीस अधीक्षक होत्या, त्यानंतर सोलापूरला गेल्या, त्यांची इथली त्या त्यांना फक्त निगराणीसाठी एक महिला म्हणून नेमलेलं आहे. पोलीस प्रशासनात महिला असली काय आणि पुरुष असली काय ते पोलिसाच्या भल्यासाठीच काम करणार असंच आमचं म्हणणं आहे. त्यामुळे इथे कोणीही महिला अधिकारी जरी आणली तरी ते आम्हाला मान्य नाही. आम्हाला न्यायिक अधिकारीच पाहिजे आणि उच्च न्यायालयाची त्याच्यावरती देखरेख असली पाहिजे. आम्हाला पोलीस अधिकारी नकोच आहे, एस आय टी नकोच आहे आम्हाला. एस आय टी तेच नेमणार आणि अशा एस आय टी किती नेमल्या आणि किती त्यांनी काय आतापर्यंत केलं ह्याचा इतिहास काढून बघा, ते होत नाही. त्यामुळे जाणीवपूर्वक ह्याच्यामध्ये न्यायिक चौकशी झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
नक्कीच यामध्ये जी काही संबंधित आत्ता जे काही I P S अधिकारी महिला जे आहेत याच्यामध्ये अशा पद्धतीचं काही नको, मात्र न्यायिक चौकशी या प्रकरणामध्ये झाली पाहिजे अशीच मागणी जी आहे ती ॲडव्होकेट Varsha Deshpande यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामन रोहितसह Santosh Nalawade, T V nine Marathi, Phaltan, Satara.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.